नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा कसला खतरनाक स्पॉट आहे आणि या ठिकाणी आज आपण पार्टीचं नियोजन केलेलं आहे. तर त्यासाठी आज पहिल्यांदा चूल लावून घेऊया. मस्तपैकी आता आपली चूल वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आणि ते आपलं पातेलं काळं होऊ नये म्हणून आपण त्याला चिखल वगैरे लावून घेतला. आणि आपण आपल्या मसाल्यासाठी कांदा वगैरे मस्त चिरून घेतला. आणि आता आपली चूलसुद्धा मस्तपैकी पेटलेली होती. आणि आपण तिथं 65चं पण नियोजन केलेलं होतं. कसलं मसालेदार दिसतंय, एक नंबर. मॅरिनेशन कसं झालं आहे बघा, एक नंबर. कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण आपलं तेल गरम करून त्याच्यामध्ये एक एक 65 सोडायला सुरुवात केली. आणि आपण आपल्या 65ला 15 मिनटं तेलामध्ये डीप फ्राय केलं. ते मस्तपैकी शिजेपर्यंत त्यामध्ये ठेवलेलं. आणि मित्रांनो, त्या नदीच्या काठावरती जो फील येत होता ना तिथं पार्टी करायचा, एकच नंबर. विषयच हार्ड होता, विषयच नाही. आणि आपलं 65 मस्तपैकी शिजलं, लाल झाल्यानंतर आपण त्याला तेलामधनं बाहेर काढलं. मित्रांनो, कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. एक नंबर विषय झालेला. आता आपली मित्रमंडळी नव्हती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही नीट काढता आला नाही. पुढच्या वेळी आपण त्यांना सगळ्यांना घेऊन जाणार आहे, त्यावेळी व्हिडिओ एक नंबरमध्ये बनवू. चिकनचा रस्सा पण बनवलेला, कसा दिसतोय बघा, एक नंबर. एक नंबर पार्टी झालेली. मित्रांनो, चिकनचा रस्सा कसा दिसतोय आणि त्याच्यासोबत आमचा आचारी पण कसा दिसतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि हे आपले फौजी आहेत आमच्या गावातले, ह्यांचं पार्टीचं नियोजन होतं आणि त्यामुळे सगळे कामं ह्यांनाच करायला लागले, <laughs> भांडी धुवायची वगैरे. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.